अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज चार मार्च. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे, अरे ब्रह्मदेव विसरला की काय ह्या पोरीचे लग्नाचे लिहायला. एके दिवशी आंधळीकर नावाचे एक बाबा भक्त श्री महाराजांच्याकडे आले होते. त्यांच्या बहिणीचे लग्न अडले होते, म्हणून ते श्री महाराजांना म्हणाले, महाराज बहिणीचे लग्न होत नाही, पोरगी काय घरी ठेवायची वस्तू आहे का महाराज? त्याची ही वारंवारची मागणी होती. त्याच्या बोलण्यातील आर्तता श्री महाराजांनी जाणली आणि महाराज म्हणाले, अरे ब्रह्मदेव विसरला की काय या पोरीचं लग्नाचं लिहायला. वाक्यावरून ब्रह्मदेव सुद्धा लिहायला चुकतो असे वाटू लागले. मग आता समजा ब्रह्मदेवाची चूक असेल किंवा त्या मुलीच्या जीवनात लग्नाचा योग नसेल तर घरच्यांनी नक्की काय करावे असा प्रश्न जसा आपणाला पडला असेल तसा तो महाराजांना पडला होता. श्री महाराज यावर बघूया एवढेच बोलले. आंधळीकरांना थोडेसे हायसे वाटले. देवा, आता माझ्या बहिणीच्या लग्नाची जबाबदारी घेणार ही त्यांची आता खात्री झाली होती. सर्वसाधारणपणे हे एक म्हण प्रचलित झालेली आहे, ब्रह्मदेवाचा लेखा कोणानं चुका. अर्थात ब्रह्मदेवाने जे लिहिलेले आहे त्याप्रमाणेच घडणार. मात्र केवळ श्री गुरूंना देवाच्या लिखाणात हात घालण्याचा अधिकार असतो. त्यामुळे अनायासे भक्ताचे प्रारब्ध बदलते. मात्र श्री गुरु सुद्धा वारंवार हे करीत नाहीत. स्वतःच्या प्रारब्धाचा भोग ज्याचा त्याने भोगावा. जोपर्यंत गुरुकृपा आहे तोपर्यंत भोग भोगण्यामध्ये शहाणपणा आहे. श्री गुरूंच्या कृपेने भोग भोगत असताना पोटावरचे वार पाठीवर होतात. भोग भोगणे सुसह्य होते. भोग भोगून माणूस स्वच्छ व्हायला लागतो ना तरी ते भोग उत्तरोत्तर जन्माला कारणीभूत ठरतात. म्हणून श्री गुरु भक्ताचे प्रारब्ध भोग टाळत नाहीत. मात्र भोगत असताना परमार्थात ते समाधान टिकवित असतात. भोग भोगण्यासाठी शक्ती देतात. भोग भोगण्यासाठी प्रसंगी आर्थिक, मानसिक, शारीरिक व कोणत्याही पद्धतीचे लागणारे सहकार्य करतात.
त्यांच्या कृपेने भोगाचा काळ भरभर निघून जातो. भक्तांच्या सोयीने भोग भोगायला मिळतात. त्यामध्ये सद्गुरूंची कृपा दृष्टी पडत असते. वेळ पडलीच तर मात्र भक्तांचे भोग स्वतः ते भोगत असतात. भोग भोगण्यामुळे वैषयिक इच्छा कमी होण्यासाठी मदत होते. नाहीतर शिष्य कधीच प्रपंचातून बाहेर पडणार नाही याची त्यांना जाणीव असते. आणि अशाच वेळी भगवत प्राप्तीची तळमळ वाढते. भक्तांच्यातील आळस अहंकार नष्ट होऊन श्री गुरूंच्या बद्दल प्रेम भक्ती वाढते. परमार्थ प्रेमाने करू लागतो. असूया कमी होते. मेलेला माणूस जिवंत करणे, असाध्य आजार बरा करणे, अचानक सर्व पीडा नष्ट होणे, रंकाचा राव व रावाचा रंक करणे, अशक्य गोष्टी बोलणे व त्या सत्यात उतरवणे या सर्व गोष्टी श्री गुरूंनी प्रारब्धात हात घातल्याशिवाय होत नाहीत. असो, त्या आंधळीकराच्या बहिणीचे लग्न पुढे चार महिन्यात झाले. म्हणजे ब्रह्मदेवाचे विसरलेले लिखाण लिहायला लावून ती गोष्ट श्रीगुरूंनी पूर्ण केली होती. मात्र त्यासाठी भक्तही तसा असावा लागतो. गजानन गुरुजींचा पंधरा मिनिटे मेलेला मुलगा पुन्हा जिवंत झाला, ही अशक्य गोष्ट आहे. म्हणजेच प्रारब्धामध्ये त्यांनी हात घातला, मात्र मात्र मी हे केले असे श्रीगुरु कधीच बोलले नाहीत. ज्याचे त्याने जाणून घ्यायचे असते. मी वरील जी ब्रह्मदेवाच्या लिखाणाविषयी गोष्ट केली शंभर प्रतिशत रास्तच आहे. कारण श्री गुरु खोटे कशाला बोलतील? ज्यांना वाचा सिद्धी अं प्राप्त झालेली असते ती काय खोटे खोटे बोलून झालेले असते किंवा त्यांना दुसरा कोणता अर्थ हवा हवा असतो काय? तरी या दोन्ही प्रश्नाची उत्तरे नाही अशीच आहेत. त्रिभुवनाचे ऐश्वर जरी पायापाशी आणून ओतले तरी लाथ मारून ठोकरून जाणारे श्री गुरु आयुष्यात कधीच असत्य बोलणार नाहीत, हा माझा ठाम विश्वास आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.